दर्शक हो नमस्कार, Vedhakमध्ये स्वागत आहे. मी prashant_aradhye. आमचं चॅनल आपल्याला कसं वाटतं प्रतिक्रिया द्या, सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. जिल्हा परिषदेच्या निवडणुका सुरू आहेत. सोलापूर जिल्हा परिषद याचबरोबर सर्व पंचायत समिती यांच्या निवडणुका सुरू आहेत. प्रचार अंतिम टप्प्यात आहे. सात तारखेला मतदान आणि नऊ तारखेला मतमोजणी. सध्या साखरपट्ट्यामध्ये म्हणजेच पंढरपूर विभागामध्ये राजकारण खूप तापलं आहे. मध्यंतरी राज्याचे उपमुख्यमंत्री स्वर्गीय अजितदादा पवार यांच्या निधनामुळं प्रचारामध्ये थोडी शिथिलता आली होती. काही ठिकाणी प्रचार थांबला होता. मात्र मागील दोन तीन दिवसापासून पुन्हा प्रचाराचा वेग खूप वाढलेला आहे आणि ही निवडणूक अत्यंत चुरशीची बनत चाललेली आहे. आज आपण बोलतोय पंढरपूर तालुक्यातल्या पांडुरंग परिवारावर. ह्या निवडणुकीच्या अनुषंगाने जर आपण विचार केला तर पंढरपूर तालुक्याचा जर राजकारणाचा इतिहास पाहिला, सहकाराचा इतिहास पाहिला तर संघर्ष हा पांडुरंग परिवार आणि विठ्ठल परिवारामध्ये गेल्या अनेक वर्षांपासून होत होता. मात्र अलीकडच्या काळामध्ये विठ्ठल परिवारातील बऱ्याच नेत्यांनी पांडुरंग परिवाराच्या नेत्यांबरोबर संधान साधलेलं पाहायला मिळत होतं. विठ्ठल कारखान्याच्या निवडणुकीमध्ये परिचारक गट कधी हस्तक्षेप करत नव्हता. मात्र त्यांना मानणारे जे मतदार आहेत त्यांची मतं आपल्याला मिळावीत याकरता म्हणून विठ्ठल कारखाना असेल, सहकार शिरोमणी कारखान्याची निवडणूक असेल, अशा निवडणुकांमध्ये सुद्धा परिचारक गटाची साथ घेण्याचा प्रयत्न यापूर्वीही झाला होता. मात्र जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये यंदा विठ्ठल परिवारामध्ये उभी फूट पडली. खरं तर गेल्या अनेक वर्षांपासून म्हणजे स्वर्गीय भारतनाना भालके यांच्या निधनानंतर विठ्ठल परिवारामधल्या कुरबुरी ह्या खूप वाढल्या होत्या. कल्याणराव काळे असतील, भगीरथ भालके, याचबरोबर गणेश पाटील, युवराज पाटील यांच्या यांच्यामधले सुद्धा बऱ्याच ठिकाणी काही हेवे दावे होते. यानंतर अभिजित पाटील यांची एंट्री झाली विठ्ठल परिवारामध्ये, म्हणण्यापेक्षा विठ्ठल कारखान्याच्या निवडणुकीनिमित्तानं तेही पंढरपूर तालुक्याच्या राजकारणात सहकारामध्ये उतरले आणि त्यानंतर त्यांनी एकला चलोरेची भूमिका घेतली. विठ्ठल कारखान्याच्या निवडणुकीपासूनच स्वतंत्र स्वतःचं पॅनल, स्वतंत्र अस्तित्व, स्वतंत्र नेतृत्व तयार करण्याचा प्रयत्न त्यांनी केला. त्यात त्यांना बऱ्यापैकी यश आलं. माढा विधानसभेची निवडणूक त्याच त्यांनी पद्धतीने जिंकली. मात्र जेव्हा पंढरपूर तालुक्याच्या राजकारणाचा विचार येतो, विचार करावा लागतो, तेव्हा विठ्ठल परिवाराची ताकद त्यांना गरजेची वाटायला लागली आणि यावेळी त्यांनी आता सध्या भगीरथ भालके यांच्याबरोबर आघाडी केलेली आहे, ती पण अगदी शेवटच्या क्षणी. आता सध्या विठ्ठल परिवारातले कल्याणराव काळे, ॲडव्होकेट गणेश पाटील हे तर भाजपमध्येच आले. ते समाधान काळे आणि त्यांच्या पत्नी मोनिका काळे यांनी भाजपामध्ये प्रवेश केलेला आहे. कल्याणराव काळे भाजपच्या व्यासपीठावर आहेत. याचबरोबर युवराज पाटील यांनी पक्षात प्रवेश केलेला नाहीये, मात्र ते या सर्व भाजपच्या जे उमेदवार आहेत त्यांचा प्रचार करताना दिसत आहेत. ॲडव्होकेट गणेश पाटील जे स्वर्गीय राजूभाऊ पाटील यांचे चिरंजीव, यशवंतभाऊ पाटील यांचे नातू, खरं तर शरद पवारांच्या अत्यंत निकटवर्ती असणारे घराणं, मात्र या निवडणुकीमध्ये विठ्ठल परिवारामधल्या अंतर्गत कुरबुरी त्यामुळं गणेश पाटील यांनी सुद्धा भाजपमध्ये प्रवेश करून आपल्या मातोश्री प्रफुल्लताई पाटील यांच्याकरता उमेदवारी घेतलेली आहे. त्यामुळे विठ्ठल परिवारामध्ये आधे उदर आधे उदर अशी सगळी अवस्था आहे. त्या मानाने जो पांडुरंग परिवार आहे तो मात्र एकसंघपणे लढतोय आणि पांडुरंग परिवारातल्याच अनेकांना उमेदवारी मिळू शकलेली नाही आहे. खरं आठ गण सोळा पंचायत समिती, आठ गट आणि सोळा पंचायत समितीचे गण आहेत, सगळ्यांना उमेदवारी देणं शक्य नाही आहे. भोसे आणि वाखरी या दोन ठिकाणी तर विठ्ठल परिवारामधून आलेले जे विरोधक होते परिचारकांचे त्यांनाच इथं भाजपची उमेदवारी देऊन त्यांचा प्रचार परिचारकांना आणि त्यांच्या समर्थकांना करावा लागतोय. तरी सुद्धा एकसंघपणे पांडुरंग परिवार हा काळे आणि ॲडव्होकेट गणेश पाटील यांच्या पाठीशी उभा आहे. पंढरपूर तालुक्याच्या पुढच्या राजकारणाच्या दृष्टीने हे गरजेचं राजकारण जरी असलं परिचारकांचं तरी पांडुरंग परिवारातल्या कार्यकर्त्यांचं, पदाधिकाऱ्यांचं कौतुकास्पद आहे की त्यांचे उमेदवार नाही आहेत, मात्र ऐनवेळी पक्षामध्ये आलेले जे विरोधात होते पूर्वी त्यांचा त्यांना प्रचार करावा लागतोय आणि विठ्ठल परिवारामध्ये फूट पडल्यामुळं त्यांच्याच मताची विभागणी मोठ्या प्रमाणात होणार आहे. अशा वेळी परिचारकांचीच मतं किंवा पांडुरंग परिवाराची मतं जी आहेत ती काळे आणि ॲडव्होकेट गणेश पाटील यांच्याकरता महत्त्वाची आहेत आणि त्यांचा प्रचार हिरिरीनं सुरू आहे. खरं तर पंढरपूरच्या राजकारणामध्ये अभिजित पाटील यांनी परिचारकांनाच आव्हान दिलेलं आहे. याचबरोबर भगीरथ भालके यांचाही परिचारकांबरोबर राजकीय संघर्ष सुरू आहे. नुकतीच नगर परिषदेची निवडणूक झाली, त्यात परिचारकांनी शहरामध्ये चोवीस नगरसेवक निवडून आणले असले तरी नगराध्यक्ष पदाच्या निवडणुकीमध्ये परिचारकांनी दिलेले उमेदवार पराभूत झाले आणि प्रणिता भालके या नगराध्यक्ष झाल्या. त्यामुळे भालके गटाची आत्मविश्वास हा जो आहे खूप वाढलेला आहे आणि त्यांनी या निवडणुकीमध्ये विधानसभेची पेरणी करण्याकरता म्हणून म्हणजे कासेगाव गट आपल्या ताब्यात ठेवण्याकरता त्यांचेच चुलत बंधू व्यंकट भालके यांनी तिथून उमेदवारी घेतलेली आहे आणि ते उभारलेले आहेत. भालकेंच्या घरात खरं नगराध्यक्षपद आहे, त्यांच्या पत्नी प्रणिता भालके या पंढरपूरच्या नगराध्यक्ष आहेत आणि आता त्यांचे चुलत बंधू जे आहेत व्यंकट भालके ते कासेगाव गटातून निवडणूक लढवण्याकरता उतरलेले आहेत. म्हणजे त्यांना ते घरामध्येच त्यांनी तेही तिकीट घेतलेलं आहे. मात्र तो जो कासेगाव गट आहे तो सगळा आपल्या मंगळवेढा पंढरपूर मतदारसंघाला जोडला आहे. त्यामुळं नगराध्यक्षपदाच्या निवडणुकीत विजय मिळाल्यानंतर भगीरथ भालके यांनी आता विधानसभेची तयारी सुरू केली आहे. त्यामुळे त्यांनी कासेगाव गट आपल्या ताब्यात ठेवण्याकरता म्हणून आपल्या भावाला तिथं उमेदवारी दिलेली आहे आणि अभिजित पाटील हे सुद्धा त्यांच्या प्रचारामध्ये आहेत. तांत्रिकदृष्ट्या तरी ते सध्या त्यांनी जी आघाडी केली त्यामुळे आहे. खरं तर त्यांच्याच पक्षाचे जिल्हाध्यक्ष असणारे वसंतराव देशमुख यांनी तिथं तुतारी चिन्हावर उमेदवार दिलेला आहे, त्यांचा प्रचार ते करता आहेत. म्हणजे तिथं त्रांगडं आहे त्या मतदारसंघामध्ये, भालके आणि पाटील या दोघांचेही उमेदवार तिथं आहेत. आता पाहू पुढं काय होतंय. मात्र इथं पांडुरंग परिवाराने मात्र कासेगावपासून ते करकंबपर्यंत आणि भाळवणीपर्यंत जे सगळे गट गण आहेत त्यामध्ये प्रचार यंत्रणा जोरदार राबवलेली आहे. प्रशांत परिचारक असतील, आमदार समाधान आवताडे हे सगळेच या प्रचारामध्ये उतरलेले आहेत. मंगळवेढाचा प्रचार सांभाळून आवताडे हे पंढरपूरमध्ये येत आहेत, इथंही ते प्रचार करतायत. कारण तिकडे चारच गट आहेत, इथं मात्र आठ गट आणि सोळा गण आहेत. त्यामुळे पंढरपूर तालुका हा आकाराने पण मोठा आहे आणि तो चार विधानसभा मतदारसंघात विभागला गेला आहे. त्यामुळं राजकीय दृष्ट्या सुद्धा तो संवेदनाशील आहे, महत्त्वाचा आहे आणि भाजपला कोणत्याही परिस्थितीमध्ये पंढरपूर तालुक्यात यश मिळवायचं आणि ग्रामीणमध्ये भाजपचं कमळ फुलवायचं आहे, रुजवायचं आहे. मागच्या निवडणुकीत सुद्धा भाजपचे उमेदवार इथं उभारले होते आणि ते निवडूनही आले होते. आणि त्याच पद्धतीनं आताही परिचारकांनी नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये नगराध्यक्षपदाच्या निवडणुकीत त्यांना पराभूत व्हावं लागलं, तेव्हापासून ग्रामीणच्या निवडणुकीमध्ये फार बारकाईने लक्ष घातलं. ह्या गटामध्ये कुठे फूट नाही, तूट नाही, काही नाही. एकसंघपणे पांडुरंग परिवार हा भाजप बरोबर ह्या निवडणुकीमध्ये उतरलाय आणि ते विठ्ठल परिवारातून आलेल्या नेत्यांना, विठ्ठल परिवारातल्याच नेत्यांना मदत सुद्धा करतायत. त्याच्यावरून आगामी ज्या काही विठ्ठल कारखान्याची निवडणूक असेल किंवा अन्य काही सहकारी संस्थांच्या निवडणुका होतील, अन्य काही त्यांची राजकीय संघर्ष, सहकारी संघर्ष असतील, यामध्ये परिचारक यांची भूमिका ही महत्त्वाची ठरणार आहे. आणि हा परिवार एकसंघपणे सध्या पंढरपूरच्या राजकारणामध्ये विठ्ठल परिवाराच्या नेत्यांना सुद्धा मदत करतोय. ह्याच्यामध्ये विठ्ठल परिवार फुटणं हे पांडुरंग परिवाराकरता, परिचारकांकरता हे शुभच आहे, कारण हा राजकीय संघर्षामध्ये विठ्ठल परिवाराचे चांगले नेते किंवा बडे नेते हे त्यांच्या गळा लागले आहेत. खरं तर भोसे गट जो आहे तो पाटील यांचा तो बालेकिल्लाच आहे. यशवंत भाऊ पाटील असतील, स्वर्गीय राजूभाऊ पाटील असतील, यांनी तिथं खूप काम केलेलं आहे. तरी सुद्धा जेव्हा गणेश पाटील यांना आमदार अभिजित पाटील यांचा विरोध आहे प्रचंड आणि कल्याणराव काळे यांना पण होता, त्यामुळं ह्या दोघांनीही निवडणूक जाहीर झाल्यानंतर आणि दोन्ही राष्ट्रवादीचे एकीकरण एकत्र येऊन निवडणूक लढवायचे दोघांनी, दोन्ही राष्ट्रवादींनी ठरलं आणि अभिजित पाटील यांच्या हातामध्ये सूत्र गेली की पाटील आणि काळे या दोघांनी सुद्धा तातडीनं भाजपला भाजपमध्ये येण्याचा निर्णय घेतला. त्या दृष्टीने समाधान काळे आणि गणेश पाटील यांनी भाजपमध्ये प्रवेश करून उमेदवारी घेतलेली आहे आणि आता ते भाजपच्या चिन्हावर निवडणूक लढवत आहेत. आणि आता परिचारकांचा जो गट आहे जो त्यांना विरोध करत होता तो मात्र आता या दोघांच्या प्रचारामध्ये हिरिरीनं उभे आहेत. पांडुरंग परिवार एकसंघपणे. खरं तर परिचारकांच्या दोन जागा त्यांच्या कार्यकर्त्यांना मिळू शकल्या असत्या उभा निवडणूक लढवण्याकरता, मात्र त्यांनी हेवे दावे बाजूला ठेवलेले आहेत. बरेच दिवसापासून सत्तेपासून दूर, म्हणजे ते केंद्रात सत्ता, राज्यात सत्ता, जिल्ह्यात सत्ता सगळीकडे आहे, मात्र आमदारकी किंवा अन्य असं परिचारकांकडे गेल्या अनेक वर्षांपासून नाहीये. ते प्रयत्न करतात विधानसभेसाठी, मात्र भाजप आवताडेंना उमेदवारी देतं. आता येणाऱ्या विधान परिषदेला त्यांना संधी मिळू शकते. अशा परिस्थितीत पांडुरंग परिवार एकसंघपणे आपल्या नेत्याच्या नेतृत्वाखाली पंढरपूर तालुक्यात लढतो हे विशेष आहे. जरी त्यांना काही ठिकाणी ॲडजस्टमेंट करावं लागल्या असल्या तरीसुद्धा पूर्वी विरोध करणाऱ्यांना ते आता सहकार्य करतायत. यामुळं एका बाजूला विठ्ठल परिवारामध्ये पडलेल्या दुफळी, पडलेली शकलं आणि एका बाजूला पांडुरंग परिवाराचा एकसंघपणा हा इथल्या जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीतले एक वैशिष्ट्य म्हणावं लागणार आहे. नमस्कार.